नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
आज झोन 8 कार्यालयामध्ये मुद्देमाल परत करण्याचे एक विशेष कार्यक्रम ठेवला गेला होता, ज्याच्यामध्ये झोन 8मधील सर्व पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वी चोरी गेलेला मुद्देमाल किंवा जबरी चोरी, इतर गुन्ह्यामध्ये जे चोरी गेलेला मुद्देमाल आहे तो परत करण्यात आला जे विक्टीम आहे त्यांना. याच्यामध्ये टोटल 238 मुद्देमाल आम्ही आज परत केलेला आहे आणि याच्यापैकी 202 मोबाईल फोन आहे आणि बाकी इतर वस्तू आहे, जसे रोख रक्कम, किमती वाहन, तसेच कॅश आणि आभूषण अशा प्रकारचा हा मुद्देमाल आहे. आणि पोलीस स्टेशनचे जे स्टाफ, डिटेक्शन टीम आणि सिनियर इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम ज्यांनी हे रिकव्हरी केलेली आहे, त्यांनी सर्व विक्टिम्सला आज इथे झोन 8 ऑफिसमध्ये एक कार्यक्रममध्ये विक्टिम्सला हा मुद्देमाल परत केलेला आहे आणि अशी विशेष मोहीम या नंतरही सुरू ठेवली जाईल. सर्वांना दिवाळीची हार्दिक शुभेच्छा.